नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त झटपट तयार होणारे साबुदाणा आप्पे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे आप्पे करायला एकदम सोपे आहेत आणि चवीलाही तितकेच छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे एक वाटी भिजवलेला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा वडे तर आपण नेहमीच तळून करतो, एकदा या पद्धतीने हे साबुदाणा आप्पे नक्की ट्राय करून पहा. तर आता यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घेताना थोडासा जाडसर घ्यायचा, म्हणजे आप्पे छान लागतात. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची, अर्धा चमचा खिसलेला आला टाकायचं. आल्यामुळे ह्या आप्प्यांना खूप छान अशी चव लागते. आता यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. मिरचीचा ठेचा करून टाकला तरी चालेल. आता यामध्ये एक मोठा बटाटा बारीक फोडून टाकायचा. चवीनुसार सैंधव मीठ टाकायचं आहे आणि यातच अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि गोळे असे करून झाले की हे थोडेसे चपटे करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने सर्व गोळे करून घ्यायचे. तर इथे सर्व गोळे करून झालेले आहेत. आता आप्पे पात्र गरम करायला ठेवून थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून हे सर्व गोळे याच्यामध्ये ठेवायचे. तर अशा पद्धतीने सर्व गोळे ठेवून झाले की यावर आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवायचे आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरच ठेवायची आहे. तर इथे चार मिनटं झालेले आहेत. तर इथे चार मिनटं झालेले आहे. तर यावर थोडं थोडं तूप टाकायचं आणि चमच्याच्या सहाय्याने पलटी करून घ्यायचे. तर दोन्ही साईडनी तूप लावल्यामुळे आप्पे छान असे खरपूस भाजले जातात आणि चवीलाही तितकेच छान लागतात. तर अशा पद्धतीने सर्व आप्पे चमच्याच्या सहाय्याने पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूनेही तीन ते चार मिनटं छान खरपूस असे भाजून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे चार ते पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण आप्पे पुन्हा एकदा पलटी करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या साईडनी आप्पे छान असे खरपूस भाजले गेले आहेत. तर आणखीन दोन ते तीन मिनटासाठी हे छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे सर्व आप्पे छान असे खरपूस भाजले गेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.